आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून. भाजपकडून विधान परिषदेच्या तीन उमेदवारांची यादी दिल्लीला पाठवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपकडून जे तीन उमेदवार परिषदेच्या रिंगणामध्ये असतील त्यामध्ये दादाराव केचे, अमरनाथ राजूरकर आणि माधव भंडारी यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. विधान परिषदेच्या एकूण पाच जागांसाठी निवडणूक होणार आहे. या जागांपैकी तीन जागा या भाजपच्या कोट्यातल्या असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. जे पाच आमदार हे विधानसभेवर निवडून जात आहेत त्यांच्या जागी या निवडणुका होणार आहेत आणि यापैकी तीन आमदार हे भाजपच्या गोटामध्ये असल्याची माहिती आहे आणि त्यामुळे तीन आमदार हे भाजपचे निवडून जातील. यासाठी भाजपने जी नावांची यादी दिल्लीला पाठवलेली आहे त्यामध्ये माधव भंडारी यांचं सुद्धा नाव आहे आणि या व्यतिरिक्त आणखी दोन नावं या यादीमध्ये आहेत. विधानसभे विधान परिषदेच्या पाच जागांपैकी तीन जागा भाजपला, एक शिवसेनेला आणि एक अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला दिली जाईल अशी चर्चा आहे. यापैकी तीन जागांची जी भाजपकडे यादी असेल त्यामध्ये अमरनाथ राजूरकर आणि दादाराव केचे यांचं सुद्धा नाव आहे. जुई जाधव आपल्याला या संदर्भातली आणखीन माहिती देतील. जुई
अगदीच कविता, आपण पाहतोय की विधान परिषदेच्या ज्या जागा रिक्त झाल्या होत्या, जे आमदार आता विधानसभेवर निवडून गेले आहेत त्यांच्या निवडणुका येत्या आठवड्यामध्ये म्हणजे सत्तावीस पार पडणार आहे. मात्र त्या आता भाजपकडून आलेली आहे अशी माहिती आपल्याकडून आपल्याला मिळते आहे. भाजपकडून जर आपण पाहिलं तीन उमेदवार परिषदेच्या रिंगणात आहेत आणि राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षाकडून एक, तर शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून एक उमेदवार रिंगणात असले. भाजपकडून दादाराव केचे, अमरनाथ राजूरकर आणि माधव भंडारी यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. भाजपच्या कोट्यात.
जुई, तुमचा आवाज माझ्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये, मात्र माहिती महत्त्वाची आहे की भाजपकडून एकूण तीन नावांची यादी दिल्लीला पाठवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये माधव भंडारींचं नाव आहे, दादाराव केचेंचं नाव आहे, अमर राजूरकरांचं नाव आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.